Hello everyone, welcome to my new mini vlog. I hope you all are doing well. आज होता नागपंचमीचा दिवस आणि शाळेला होती सुट्टी. सुट्टी जरी असली तरी शाळेची भरपूर कामं पेंडिंग होती आणि ते पेंडिंग कामं आज पूर्ण करण्याचा विचार केला. मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या वर्गातली विद्यार्थिनी आराध्या किनगे ही स्थलांतरित झालेली आहे तिच्या गावाला म्हैसवाडीमध्ये, बुलढाण्यामध्ये. तर तिची टी सी आज पोस्ट करायची होती, ती पोस्ट केली. आज नागपंचमीचा दिवस असल्याने व्हिडिओ वगैरे बनवले आणि तुम्ही माझा व्हिडिओ सकाळी बघितला असालच. आता तुम्हाला सांगायचं आहे कमेंट करून की तुम्हाला माझे व्लॉग चांगले वाटतात की मी जे प्रत्यक्षात बोलते ते व्हिडिओ चांगले वाटतात. आणखी एक दुसरं शाळेचंच काम म्हणजे नर्सरीमध्ये जाणे आणि झाडं बघून येणे. शाळेमध्ये यावर्षीच्या पावसाळ्यात सुद्धा भरपूर झाडं लावायचा आम्ही विचार मनामध्ये केलेला आहे. त्याच्यासाठी मी झाडं बघायला सगळ्यात मोठी जी नर्सरी आहे विहीरगावजवळ म्हणजेच उमरेड बायपास रोडवर नरेश नर्सरी म्हणून तिथे आलेली आहे. आणि यांची व्हरायटी बघून बाप रे बाप, किती प्रकारचे इंडोर आणि आउटडोर प्लांट्स इथे अवेलेबल आहेत.
प्लांट्सची
एवढी व्हरायटी तर मी आजपर्यंत नागपूरमधल्या कोणत्याच नर्सरीमध्ये बघितली नाही, इथे जेवढी मी व्हरायटी बघितली. परंतु इतर नर्सरीच्या मानाने इथले जे प्लांट्सचे रेट होते ते मला खूप जास्त वाटले. तुम्हाला एखादी छानशी नागपुरातली नर्सरी माहीत असेल अफोर्डेबल रेटमध्ये तर मला कमेंट करून सांगा ना, म्हणजे अफोर्डेबल रेटमध्ये आम्हाला जास्तीत जास्त झाडं शाळेसाठी घेता येतील. नंतर मी आली आहे ओंकारनगरमध्ये आदित्य लाकडी घाणीचे तेलमध्ये आणि इथून मी घेण्यासाठी आले आहे गूळ. प्रत्येक वेळेस मी इथूनच गूळ नेते आणि इथलं जे गूळ असते ना ते ऑर्गॅनिक असते आणि या गुळामध्ये देखील इथे भरपूर फ्लेवर्स असतात, त्याच्यामध्ये जिंजर फ्लेवर आणि इलायची फ्लेवर सुद्धा अवेलेबल आहे यांच्याकडे. शुद्ध पद्धतीने पारंपरिक पद्धतीने लाकडी घाण्यातून काढलेले तेलच तुम्हाला इथे अवेलेबल होतील आणि तेही चांगल्या दरामध्ये. हा कोणता स्पॉन्सर व्हिडिओ नाहीये, मी माझ्या अनुभवावरून हे सांगत आहे. आजसाठी बस एवढंच. लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. तर मग काय, भेटूयात की पुन्हा.